नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राज्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार असून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे अत्यंत मोठे नेते आणि शरद पवारांचे विश्वासू समजले जाणारे जयंत पाटील सरकारमध्ये सहभागी होणार असून या संदर्भात मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आणि आमदार संजय शिरसाट यांनी मोठा खुलासा केला आहे. दरम्यान नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलत असताना आमदार संजय शिरसाट यांनी राज्यातील मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल भाष्य केलं. यावेळी बोलत असताना शिरसाट म्हणाले, आपल्या राज्य सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा राष्ट्रवादीचे नेते आणि शरद पवारांचे निकटवर्तीय जयंत पाटील यांच्यामुळेच रखडला आहे. कारण जयंत पाटील यांनी स्वतः अजित पवारांसोबत येणार असल्याचा प्रस्ताव पुण्यामध्ये दिला होता. एवढंच नाही तर ते याबद्दल शरद पवार साहेबांना देखील बोलणार होते. जयंत पाटील हे शरीराने तिकडे आहेत, मात्र मनाने इकडेच आहेत. त्यामुळे ते निश्चितपणे सरकारमध्ये सहभागी होतील आणि लवकरच राज्य सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडेल, असा मोठा आणि खळबळजनक दावा मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आणि आमदार संजय शिरसाट यांनी केला आहे. मात्र शिरसाट यांच्या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे.